पोरांनो, हे जे चित्र दिसतंय ना, ते युनोचं आहे. युनोचं हेडक्वार्टर आहे. हे युनो काय आहे आपण पाहणार आहोत. काही गोष्टी तुम्हाला माहीत होणं गरजेचं आहे, कारण या युनोमध्ये तुम्हीही जाऊ शकता. या युनोमध्ये तुम्हीही जाऊ शकता. मग युनो काय आहे? तर बघा, पहिल्यांदा जसं आपल्या गावाचा विकास करण्यासाठी ग्रामपंचायत असते, गावातल्या लोकांची भांडणं सोडवण्यासाठी ग्रामपंचायत असते. अरे आहे की नाही? गावात शांतता नांदावी म्हणून ग्रामपंचायत असते. गावामध्ये वेगवेगळ्या काही सोयीसुविधा करण्यासाठी ग्रामपंचायत असते. तसं तालुक्याच्या ठिकाणी पंचायत समिती ही संस्था असते. जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा परिषद ही संस्था असते. कशासाठी? जिल्ह्यातल्या लोकांचे कामं करण्यासाठी, जिल्ह्यातल्या लोकांचा विकास करण्यासाठी जिल्हा परिषद ही संस्था असते. आपल्या महाराष्ट्र राज्याचा किंवा कुठल्याही राज्याचा विकास करण्यासाठी विधानसभा ही संस्था असते आणि मग लोकांचे विधानसभेमध्ये कायदे पण होतात. हां, तसं देशाचा विकास करण्यासाठी, देश चांगला चालवण्यासाठी आपली संसद असते. अगदी त्याचप्रमाणे जगामध्ये शांतता नांदावी, जगामध्ये सगळी लोकं शांततेने राहावीत, हां, कोणी कोणावर अन्याय करू नये, एका देशाने दुसऱ्या देशावर अन्याय करू नये, हा देश छोटा आहे म्हणून तो देश हडपून घेऊ नये, त्या देशातल्या लोकांना मारून ते देश आपल्या ताब्यात घेऊ नये, ठीक आहे, असं काही करू नये. त्या देशातली जी काही साधनसंपत्ती आहे, साधनसंपत्ती म्हणजे काय, तिथं काही जे काही पर्यावरण आहे, झाडं आहेत, वृक्ष आहे, खनिज संपत्ती म्हणजे कोळसा आहे, हे जे काय आहे हे त्यांनी हडप करून घेऊ नये. म्हणजे देशादेशामध्ये शांतता नांदावी यासाठी United Nation Organization, United Nations Organization म्हणजे युनो शॉर्ट फॉर्ममध्ये आणि या मराठीमध्ये त्याला म्हणतात संयुक्त राष्ट्र संघटना ही संस्था, ही संघटना स्थापन झालेली आहे. मग पोरांनो, ही संघटना पहिल्यांदा जगामध्ये एकूण 50 देश एकत्र येऊन ही संघटना स्थापन झाली. पण पोलंड नावाचा एक देश आला, पोलंड, आणि त्यांनी म्हटलं की आयत्या वेळी म्हणला की अरे अरे मला 50 तुम्ही झालो, मला एक घ्या. कोण म्हटलं? पोलंड नावाचा देश. पोलंड नावाच्या देशाने मला पण घ्या तुमच्या 50मध्ये आणि मी पण ही संघटना स्थापन करण्यासाठी तुमच्यामध्ये येतो, असं म्हणत पोलंड या देशाने भाग घेतल्यानंतर 51 देश एकत्र आले. किती? 51. 51 देश एकत्र येऊन या संयुक्त राष्ट्र संघटनेची स्थापना झाली. या संयुक्त राष्ट्र संघटनेच्या स्थापनेमध्ये आपल्या प्रिय प्रिय, लवली लवली, आवडत्या आवडत्या भारताचा देखील समावेश आहे. म्हणजे ही संघटना स्थापन करण्यात महत्त्वाचा वाटा देखील आपल्या देशाचा आहे. म्हणजे आपला भारत देश संयुक्त राष्ट्र संघटनेचा संस्थापक सदस्य आहे, संस्थापक सदस्य आहे. आणि ही संघटना स्थापन करण्यासाठी सगळ्यात जास्त प्रयत्न कोणी केला असेल तर पोरांनो, हां, तर एक नाव खूप महत्त्वाचं आहे, ते नाव तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, फ्रँकलिन. फ्रँकलिन, फ्रँक, एकदम फ्रँक होते ते. हां, सगळ्यांसोबत फ्रँकली राहायचे. फ्रँकली म्हणजे काय? फ्रँकलिन रुझवेल्ट. काय नाव होतं त्यांचं? Franklin Roosevelt. Roosevelt. तर हे फ्रँकलिन रुझवेल्ट जे आहेत ना बाळा, तर हे आहेत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते त्या काळी. त्या काळी म्हणजे कधी? तर 1945 साली. 1945, 24 ऑक्टोंबर 1945 साली या फ्रँकलिन रुझवेल्ट यांच्या पुढाकाराने यांनी युनो ही संघटना स्थापन करण्यासाठी पुढाकार घेतला. का बरं? कारण जगामध्ये जगातील देश कसे राहिले पाहिजे? शांततेत राहिले पाहिजे. म्हणून या फ्रँकलिन रुझवेल्ट अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी तत्कालीन त्यावेळच्या पुढाकार घेऊन 24 ऑक्टोंबर 1945, 24 ऑक्टोंबर 1945 या दिवशी युनो या संघटनेची स्थापना केलेली आहे पोरांनो.
सर, वर्ल्ड वॉर 2 नंतर ना?
वर्ल्ड वॉर 2 नंतर, बरोबर, वर्ल्ड वॉर 2 नंतर. ठीक आहे, दुसऱ्या महायुद्धानंतर. दुसऱ्या महायुद्धानंतर जगामध्ये खूप एकमेकासोबत लोक म्हणजे जे देश जे आहेत तर दोन भागामध्ये देश होते. काही देश या गटामध्ये, काही देश या गटामध्ये, आणि यांच्यामध्ये यांचे चालू होते वाद, त्यांचे चालू होते युद्ध, याच्यामध्ये कितीतरी लोक मरत होते पोरांनो. पण फ्रँकलिन रुझवेल्ट यांनी पुढाकार घेऊन 24 ऑक्टोबर 1945 या दिवशी या युनो संघटनेची स्थापना केली. पोरांनो, आज जर म्हटलं तर या युनोमध्ये, या संयुक्त राष्ट्र संघटनेमध्ये 193 देश आहेत. या संयुक्त राष्ट्र संघटनेमध्ये 193,
193.
193 देश आहेत, कंट्री आहेत. त्याच्यामध्ये आपला प्रिय प्रिय लवली लवली आवडता आवडता भारत देश देखील आहे. आणि आत्ता जर म्हटलं पोरांनो, आज घडीला जर म्हटलं तर या युनोचं headquarter, HQ, HQ means headquarter, headquarter जे आहे किंवा क्या बात आहे, हेडक्वार्टर जे आहे तर ते आहे न्यूयॉर्क.
न्यूयॉर्कमध्ये.
न्यूयॉर्क हे किंवा हा देश किंवा हा सॉरी हा ही सिटी, न्यूयॉर्क ही सिटी अमेरिकेमध्ये आहे. ठीक आहे, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष त्यांनीच पुढाकार घेऊन या संघटनेची स्थापना केली. मग हेडक्वार्टर बी त्यांच्याच देशात न्यूयॉर्कमध्ये. ठीक आहे, तर न्यूयॉर्कमध्ये आहे.
आणि आज, ठीक आहे, आज या युनोच्या एकूण सहा भाषा आहेत. सहा भाषेमध्ये यांचा कारोबार चालतो. जसं आपल्या देशाचा कारोबार कोणकोणत्या भाषामध्ये चालतो? महत्त्वाच्या दोन भाषामध्ये, हिंदी आणि इंग्रजी.
मराठी.
मराठी नाही. मराठी कुठे? आपल्या महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामध्ये मराठी आहे. मात्र आपल्या भारताचा कारोबार जो आहे तर हिंदी आणि इंग्रजी या दोन भाषेमध्ये चालतो. तसा या युनोचा कारोबार एकूण सहा भाषेमध्ये चालतो. ठीक आहे. त्याच्यामध्ये इंग्रजी आहे, फ्रेंच आहे, स्पॅनिश आहे, अरेबिक आहे. ठीक आहे.
अरेबिक.
हां, अरेबिक आहे. अशा ह्या चार, पाच, सहा ज्या काही भाषा आहेत तर या भाषेमध्ये यांचा कारोबार चालतो. आणि याचं काही ऑफिसेस आहेत पोरांनो, काही कार्यालय आहेत. विविध देशामध्ये त्यांचे कार्यालय आहेत. त्या कार्यालयाअंतर्गत त्याचं काम चालतं. आणि या युनोचे हेड जे आहेत, मुख्य व्यक्ती जे आहेत, ते आहेत अँटोनिया गुटेरस. अँटोनिया गुटेरस.
गुटेरस.
कुणाचं नाव गुटे असेल त्यांना वाटेल मीच आहे. नाही भाऊ. हां, गुटेरस, अँटोनिया गुटेरस. ठीक आहे. अँटोनिया गुटेरस हे जे आहेत, अँटोनिया गुटेरस, ते पोर्तुगीज या देशाचे ते नागरिक आहेत आणि ते या युनोचे जगातील सर्वात मोठी आणि सगळ्यात महत्त्वाची संघटना कोणती असेल पोरांनो? तुम्हाला जर असं विचारलं की जगामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी आणि अतिशय महत्त्वाची संघटना कोणती आहे, तर तुम्ही काय सांगायचं नाव?
युनो.
युनो, उनो.
उनो.
युनो.
उनो.
आपण युनो पितो ते नाही, युनो.
उनो.
सर, युनोला UN पण बोलतात ना?
हां, UN पण बोलतात. यस, युनायटेड नेशन पण म्हणतात, पण युनो याचं खरं नाव आहे. ओके. आणि संयुक्त राष्ट्र संघटना असं त्याचं नाव आहे पोरांनो. अरे समजे क्या?
आणि सर, हा 1945 ला एस्टॅब्लिश झाला होता ना?
हो.